दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळ्यातील राज्य आपत्ती दलाचे सहाय्यक समादेशक अर्थात police उपअधीक्षक चंद्रकांत बाबुराव पारसकर यांना पाच हजारांची लाच मागणी करून ती स्वीकारताना धुळे एसीबीने अटक केल्याने लाचखोरांच्या गटात प्रचंड खळबळ उडाली आहे. हा सापळा आज यशस्वी करण्यात आला. बिनपगारी रजा करण्याची धमकी देऊन त्या मोबदल्यात पाच हजार रुपयांची लाच घेताना धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या डीवायएसपीला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या police उपअधीक्षक अभिषेक पाटील व सहकाऱ्यांनी लाच घेताना रंगेहात ताब्यात घेतले. तक्रारदार ही एक महिला असून एस आर पी एफ गट क्रमांक सहा अंतर्गत महाराष्ट्र राज्य आपत्ती प्रतिसाद दलात नर्सिंग ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्यासह अन्य पाच महिला अधिकारी चौदा व पंधरा एप्रिलला कर्तव्यावर गैरहजर होते. तेथील सहाय्यक समादेशक तथा डीवायएसपी चंद्रकांत बाबुराव पारसकर यांनी गैरहजर राहिलेल्या सर्वांनी प्रत्येक एक हजार रुपये असे पाच हजार रुपये मला आणून दे, अन्यथा तुमची बिनपगारी गैरहजेरी करीन अशी धमकी दिली. मात्र सदर महिलेने त्याबाबत धुळे लाचलुचपत विभागाकडे तक्रार दिली, त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे police उपअधीक्षक अभिषेक पाटील यांनी सापळा रचून आज धुळे शहरातील एस आर पी कॉलनी येथील त्यांच्या राहत्या घरी पाच हजार रुपये स्वीकारताना चंद्रकांत पारसकर यांना रंगेहात पकडले. एसीबीचे police उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक रुपाली खांडवी, राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली.
राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले सहाय्यक समादेशक चंद्रकांत पारसकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने आज रोजी पाच हजार रुपये लाचेची मागणी आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करत असताना ताब्यात घेण्यात आलेला आहे. यामध्ये जे तक्रारदार आहेत हे राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे याच ठिकाणी नर्सिंग ऑफिसर या पदावर कार्यरत होते. दिनांक चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी त्या ठिकाणी कार्यरत असलेले काही कर्मचारी हे उशिराने कर्तव्यावर हजर झाले होते किंवा काही गैरहजर होते. अशा कर्मचाऱ्यांना गैरहजर न दाखवता त्यांना त्यांचे जे काही विनापगारी र विनापगारी न करता त्यांना नियमित कर्तव्यावर दाखवून नियमित वेतन देण्याकरता जे आरोपी लोकसेवक चंद्रकांत पारसकर सहाय्यक समादेशक आपत्ती प्रतिसाद दल धुळे यांनी प्रत्येक कर्मचाऱ्याकडून एक हजार रुपये प्रमाणे लाचेची मागणी केली होती. आणि हे जे काही पाच कर्मचारी जे गैरहजर होते त्यांची जी काही लाचेची रक्कम आहे ती त्यांनी हे जे तक्रारदार आहेत त्यांना गोळा करून आणून देण्यासाठी सांगितलं होतं. त्यांना सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांना गोळा करून द्यायची नव्हती, त्यासाठी त्यांनी अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली होती. या प्रकरणामध्ये दिनांक एकोणावीस म्हणजे शनिवारी दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी पडताळणी झाली होती आणि पडताळणीनंतर आज रोजी ज्यावेळी आरोपी लोकसेवक हे घरी होते आणि त्यांनी त्या तक्रारदाराला त्या ठिकाणी रा लाचेची रक्कम घेऊन बोलवलं, त्यावेळी जे लाचेची रक्कम देतेवेळी त्यांना संशय आल्यामुळे त्यांनी लाचेची रक्कम खाली टाकली आणि अशाच वेळी पथकाने ती रक्कम हस्तगत करून जे आरो आरोपी लोकसेवक आहेत त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्याकरता पश्चिम देवपूर police स्टेशन येथे पुढची प्रक्रिया आम्ही करत आहोत.
नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.